आलेली मतं मी वाचून दाखवतोय, कृपया सर्वांनी त्याचं हे घ्या. नऊ शिनोली जिल्हा परिषद गट या फेरी अखेर उमेदवार निहाय मिळालेली मतं खालीलप्रमाणे. आडारी अनिता विजय एकशे नव्याण्णव. आडारी अनिता विजय या फेरीमध्ये मिळालेली मतं चौऱ्याहत्तर, एकूण एकशे नव्याण्णव. शीतल संजय भारमल या फेरीमध्ये मिळालेले तेवीस, एकूण एकोणपन्नास. शिला राजेंद्र लोहकरे सातशे एकोणपन्नास, एकूण मतं तेराशे वीस. सरिता संजय माळी पाचशे अठ्ठ्याऐंशी, एकूण मते एक हजार अडुसष्ट आणि नोटा तेवीस, एकूण मते अठ्ठेचाळीस. या गटातील पहिला पंचायत समिती गण सतरा बोरघर गवारी संजय सीताराम या फेरीमध्ये मिळालेले मतं तीनशे आठ, एकूण सहाशे एकवीस. राजेंद्र सावळीराम घोडे एकशे एक, एकूण तीनशे चाळीस. सोमा भीमा दाते एकोणीस, एकूण सत्याऐंशी. दिगंबर चंद्रकांत भोईर सहा, एकूण अकरा. भोईरट बबन पुनाजी एकशे सव्वीस, एकूण एकशे बत्तीस. प्रदीप सतीश हुले चार, एकूण सहा आणि नोटा तीन, एकूण आठ. या गटातील पुढचा गण अठरा शिनोली सुरेखा शिवाजी गबाले या फेरीतील मते चारशे पन्नास, एकूण सातशे दोन. ज्योती प्रवीण पारधी चारशे, एकूण सहाशे त्रेसष्ट. शुभांगी निलेश साबळे तीस, एकूण ब्याऐंशी. नोटा दहा, एकूण बत्तीस. जिल्हा परिषद निवडणूक विभाग दहा घोडेगाव प्रतिभा अशोक काळे या फेरीतील सोळा, एकूण एकाहत्तर. दरेकर सुवर्णा देवीदास चारशे एकोणसाठ, एकूण पंधराशे तेरा. मंगल नवनाथ हुले नऊशे अठ्ठ्याहत्तर, एकूण एकवीसशे सत्तर. नोटा दहा, एकूण चव्वेचाळीस. एकोणीस घोडेगाव निर्वाचक गण काळे कपिल दिलीप या फेरीमध्ये दोनशे एकोणतीस, एकूण आठशे त्रेपन्न. कैलास भीमाजी काळे पाचशे, चौदाशे सव्वीस. नोटा नऊ, एकूण चौतीस. वीस पेठ निर्वाचक गण प्रमोद लक्ष्मण धुमाळ या फेरीमध्ये मते मिळाले आहेत पंधरा, एकूण त्र्याहत्तर. संजय कोटे कोंडीबा पवळे चारशे छत्तीस, एकूण आठशे ब्याण्णव. दगडू नामदेव मते एक, एकूण त्रेपन्न. अंकुश शिवाजी लांडे दोनशे एकोणसाठ, एकूण चारशे चोवीस. बाळू जगन्नाथ सोनवणे सात, एकूण बारा. बाळू शंकर मिसाळ तीन, एकूण दहा. नोटा चार, एकूण एकवीस. अकरा कळंब प्रीती प्रवीण थोरात या फेरीमध्ये मते मिळालेले आहेत तेराशे पाच, एकूण पंचवीसशे एकवीस. रेखा संदीप पोकळे बेचाळीस, एकूण अठ्ठ्याहत्तर. तुलसी सचिन भोर बाराशे एक्केचाळीस, एकूण चोवीसशे सत्तर. नोटा सतरा, एकूण पस्तीस. या गटातील एकवीस कौल निर्वाचक गण कानडे उषा रमेश एकूण सातशे दोन, एकूण एकंदर मिळालेली मतं आहेत तेराशे अठ्ठावन्न. मीराबाई रमेश डोके चाळीस, एकूण सहासष्ट. राजश्री राजश्री नितीन भालेराव तीनशे बत्तीस, एकूण सहाशे अडोतीस. नोटा अकरा, एकूण एकोणावीस. बावीस चांदोली बुद्रुक बुद्रुक पंचायत समिती गण सीमा रमेश खिलारी या फेरीतील मतं आहेत पाचशे अडुसष्ट, एकूण अकराशे सोळा. श्रद्धा महेश घोड एकोणतीस, एकूण एकोणसाठ एकोणसाठ. प्रियंका केतन वाघ नऊशे पाच, एकूण अठराशे आठ, एकूण चाळीस. बारा पारगाव तर्फे अवसरी बुद्रुक पंचायत जिल्हा परिषद निवडणूक विभाग उमेदवार निहाय मिळालेली मतं खालीलप्रमाणे. अरुण गोविंदराव गिरे या फेरीमध्ये मते मिळालेले आहेत तेराशे अठ्ठ्याण्णव, एकूण एकोणतीसशे चाळीस. विवेक प्रतापराव वळसे पाटील सतराशे सतरा, एकूण तीन हजार अडुसष्ट. किरण बाबाजी वळूंज एकोणपन्नास, एकूण एकशे सत्तावन्न. गणेश दिलीप काकडे आठ, एकूण चौदा. नोटा सोळा आणि बत्तीस. तेवीस पारगाव तर्फे अवसरी बुद्रुक श्वेता किरण ढोबळे या फेरीतील मते नऊशे एकोणपन्नास, एकूण दोन हजार अठरा. ढोबळे सुनंदा निवृत्ती सातशे बत्तीस, तेराशे सत्तावीस. दबडे मुक्ता तानाजी सदोतीस, एकूण एकशे आठ. नोटा दहा, एकूण चोवीस. चोवीस जारकरवाडी पंचायत समिती गण भोजने शैला गोरक्ष या फेरीतील मते अडतीस, एकूण एकोणऐंशी. अंकिता अनिल वळूंज नऊशे एकोणतीस, एकूण पंधराशे पासष्ट. रोहिणी दिलीप वळूंज चारशे सत्तावन्न, एकूण एक हजार पंचवीस. रोहिणी प्रशांत वळूंज चोवीस, एकूण पंचेचाळीस आणि नोटा बारा, एकूण वीस. आणि शेवटचा आपला पाचवा गट तेरा अवसरी बुद्रुक उमेदवार या फेरी अखेर मिळालेली मतं पुढीलप्रमाणे. अभंग प्रशांत विठ्ठल एक हजार चोपन्न, एकूण मिळालेली मते दोन हजार एकशे अठ्ठावन्न. विष्णू धर्माजी हिंगे चारशे साठ, एकूण बाराशे शहाण्णव. बांजर प्रभाकर गोपाळा बत्तीस, एकूण एकशे पंचेचाळीस. नोटा बारा, एकूण सत्तेचाळीस.
या गटातील पंचवीस पिंपळगावतर्फे म्हाळुंगे निर्वाचक गण. इंदुरी मनोहर बंडू बंडू दोनशे त्र्याऐंशी मतं, एकूण सातशे तेवीस. दादाभाऊ सभाजी थोरात अठ्ठावीस, एकूण एकशे दहा. शिवाजी संपत निगोड तीनशे छत्तीस, एकूण नऊशे तेवीस. महेंद्र मारुती शिंदे आठ, एकूण एकोणतीस. नवनाथ चिंतामण वळुंज तीन, एकूण पंधरा आणि नोटा दहा, एकूण चौतीस. आणि शेवटचा पंचायत समिती गण आहे सव्वीस अवसरी बुद्रुक. निलेश नामदेव टेमकर, फेरीतील एकूण मते दोनशे अडुसष्ट, एकूण सहाशे बावन्न. अनिकेत वसंत भोर तीनशे चौसष्ट, आठशे बारा. कल्याण हनुमंत हिंगे दोनशे त्रेचाळीस, दोनशे पंच्याण्णव. प्रवीण महादेव शिंदे सहा, एकूण मिळालेले मते दहा आणि नोटा नऊ, एकूण तेहतीस. याप्रमाणे दुसऱ्या फेरी अखेर मतमोजणीचा निकाल उमेदवार न्याय जाहीर करण्यात आलेला आहे. धन्यवाद.